मित्रांनो, कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. चला, आपल्या रानातले दोडके आलेत का नाही भाजीला बघू. चला, कसे आलेत देशी दोडके, कसे आले नाहीत? एखादी तर भाजी निघेल काय बघू. वा वा, हे बघा, असे दोडके आलेत, तोडूया चला. हम्म, एका हातान जमत नाही. आपले दोडके तोडून झाले, दोन तर आलेत. पातळ भाजी आरामशीर होईल. चला, पुढं पण वेल आहेत, आपण बघून घेऊ त्या झाडांना लागलाय का नाही दोडक्या. ए जर वेळेस आला का तुम्ही हे बघतायच, काय वादच नाही. अजून काय पिकलेलं नाही आहे. हे किती मोठं मोठं नारळासारखे आलेत बघा. ऑरेंज ऑरेंज लवकरच पिकतील आता हे. हे बघून घ्या किती छान आहे. वास तर ऑरेंज सारखाच येतोय. एक दोन तीन पाच सहा आहेत. हे बघा, इथून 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 ऑरेंज. झाडं तर खूप जुनी आहेत, पण आत्ता त्याला लागा लागलेत. अजून पुढे एक दोडक्याचा वेल आहे, आपण दोडका अजून भेटतोय का बघू. बोराची झाडे आहेत तिथं, सगळे काटच झालेत. चला चलो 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 चलो, नाही यायचं वाटतं इथं दोडका. ओके ओके, हे बोराची झाडं आहेत इथं. आतमध्ये जायसारखं नाही आहे, भरपूर सारं गवत झालंय, त्यामुळे आतमध्ये काही जाऊ शकत नाही आपण. चला इथूनच पाठीमागं दोडका बघून ये. ओके, हे भाजी केल्यानंतर दाखवते कसे बनवले ते. बाय.